ध्येय हस्तगत करीन मी आकाश पाताळ एक करुनी, जिद्द अंगी बाळगून यशाची स्फूर्ती घेईन बाबासाहेबाची मी, बहु येतील पुढे अनंत संकटे, होईन स्वार सोसून सुखदुःखे, कठोर करुनी मज पाऊल तव, काढीन पथ अंगारातून मी. अशा पद्धतीचा निर्धार केलेल्या सोमनाथला इतका करून आणता येईल असं स्वप्नात सुद्धा वाटलं नसावं. नमस्कार, मी उल्हास, माझ्या यूट्यूब विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्यायदंडाधिकारी आचलिया समिती यांच्याकडून न्याय मिळाला. म्हणजे त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद केलं की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाला. तसा पोस्टमार्टम रिपोर्टसुद्धा शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज म्हणूनच आलेला होता. त्याच्या पाठीवर, छातीवर प्रचंड जखमा होत्या. त्यावेळी वंचित बहुजन आघाडी यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडली. श्रद्धेय प्रकाश आंबेडकर यांनी फार मोठा या आंदोलनामध्ये मोठा सहभाग घेतला आणि इतरही फुले शाहू आंबेडकर विचारधारेतल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, पक्षांनी, विचारवंतांनी याच्यामध्ये उडी घेऊन खऱ्या अर्थाने आज आपल्याला सोमनाथ सूर्यवंशी यांना आचलिया समितीकडून न्याय मिळण्याचं काम झालेलं आहे. आता त्यांनी तो चारशे एकावन्न पानाचा अहवाल मानव अधिकार विभागाकडे सुपूर्द केलेला आहे आणि मानव अधिकार विभागाने सुद्धा ज्या पोलिसांच्या माध्यमातून सोमनाथवरती हल्ला झालेला होता त्या सगळ्या पोलिसांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. आता मानव अधिकार विभागाला मी नम्र विनंती करतो की त्यांनी नुसत्या नोटिसा पाठवून किंवा त्यांना मेल करून चालणार नाही, तर ज्या पोलिसांनी, ज्या अधिकाऱ्यांनी सोमनाथचा बळी घेतलेला आहे त्यांना बडतर्फ करायला हवं आहे, त्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे की हा सोमनाथ हा निरागस होता. परभणीला तो त्याच्या एल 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 बीच्या परीक्षेसाठी आलेला होता. खरं तर ही स्टोरी अशी आहे, परभणीच्या बाबासाहेबाच्या पुतळ्यासमोरच्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना एक माथेफिरू करतो. दहा डिसेंबरला ही गोष्ट होते आणि अकरा डिसेंबरला त्या ठिकाणी तणाव वाढतो आणि पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं. यामध्ये सोमनाथला पकडलं जातं. खरं तर तो दारात अभ्यास करत बसला होता, त्याच्या हातात मोबाईल होता, त्याला पकडलं जातं आणि अशा असंख्य चाळीस पन्नास मुलांना पकडून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलं जातं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं जातं. अकरा डिसेंबरला यांना पकडलं जातं, बारा तेरा चौदा तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवलं जातं आणि पंधरा तारखेला सोमनाथच्या घरच्यांना फोन येतो की तुमच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे.
खरं तर हा मुलगा सोमनाथ बाबासाहेबासारखं वकील व्हायचं आणि आपल्या गोरगरीब समाजाची सेवा करायची हाच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून परभणीत आलेला होता. तो त्या पोलिसांना सांगत सुद्धा होता की मी वकिलाची परीक्षा देतोय, मला माफ करा, मला सोडा. परंतु भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या आंदोलनामध्ये याला पकडलं जातं आणि एका कायद्याच्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी अंत होतो. ही शोकांतिका महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या प्रत्येक भारतीयाची आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सोमनाथ एक स्वप्न उराशी बाळगतोय की मला शिकायचं आहे, मला वकील व्हायचं आहे. त्याच्या वडिलाच्या मृत्यूनंतर ना अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी सोमनाथच्या शिरावरती येते आणि अर्न अँड लर्न करत, शिकत, काम करत, काम करत शिकत तो मुलगा एल एल बीपर्यंत पोहोचतो, सेकंड इयर थर्ड इयरपर्यंत पोहोचतो. कारण त्याला जाणीव असते की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. बाबासाहेबांचा संदेश त्याच्या नसा नसात भिनलेला असतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणून त्याला वकील व्हायचं होतं. सामाजिक आत्मभान होतं. गोरगरीब समाजावरती, आदिवासींवरती, दलितांवरती, वंचितांवरती अन्याय होतो हे त्याला माहीत होतं आणि म्हणूनच त्यानं कायद्याचं शिक्षण घ्यायचं ठरवलेलं होतं. अशा या कायद्याच्या विद्यार्थ्याला पोलीस स्टेशनमध्ये ठेचून मारण्यात आलं आणि त्याच ठिकाणी त्याचं स्वप्न चिरडून मेलं. आणि याला जबाबदार या महाराष्ट्रातलं शासन आहे, ही शासनकर्ती जमात आहे, हे सगळे लोक आहेत की जेणेकरून या सोमनाथच्या मृत्यूनंतर ना चुकीचे अहवाल तयार करण्यात आले, चुकीची माहिती विधानभवनाकडे पोहोचवण्यात आली, मुख्यमंत्र्याकडे पोहोचवण्यात आली की या मुलाला हार्ट अटॅक आला, या सोमनाथला श्वासोश्वासाचा त्रास होता, अशा चुकीच्या माहिती वरती पुरव पुरवण्यात आल्या वरती पुरवण्यात आल्या आणि त्यामुळे सोमनाथच्या मृत्यूबद्दल एक महाराष्ट्रामध्ये एक एक संशयक असं वातावरण तयार झालं. पण ॲक्च्युली आज खरं जे रूप आहे की सोमनाथच्या आईनं जो हंबरडा फोडला होता की माझ्या मुलाला ठेचून मारण्यात आलेला आहे, पोलीस स्टेशनमध्येच मारण्यात आलेला आहे, किंवा आंबेडकर चळवळीतील किंवा वंचित बहुजन आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांनी जे ठासून सांगितलेलं होतं, आंदोलनाच्या माध्यमातून सांगितलेलं होतं की त्याला मारण्यात आलेलं आहे, हे हा जो आक्रोश आहे हे खऱ्या अर्थाने आज सत्यात उतरलेला आहे. त्यावेळेस पण ते सांगत होते की सोमनाथला मारण्यात आलेला आहे, पोलिसांकडूनच मारण्यात आलं आहे, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या आक्रोशाला न्याय आचलिया समितीकडून मिळालेला आहे. आचलिया समितीचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचं मी अभिनंदन करतो आणि ही समिती बसवली त्याबद्दल देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सुद्धा त्यांचं स्वागत करतो.
ध्येय हस्तगत करीन मी आकाश पाताळ एक करुनी, जिद्द अंगी बाळगून यशाची, स्फूर्ती घेईन बाबासाहेबाची मी, बहु येतील पुढे अनंत संकटे, होईन स्वार सोसून सुखदुःखे, कठोर करुनी मज पाऊल तव, काढीन पथ अंगारातून मी. अशा पद्धतीचा निर्धार केलेल्या सोमनाथला इतका करुण अंत येईल असं स्वप्नात सुद्धा वाटलं नसावं. नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या होते आणि पंधरा डिसेंबरला पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जीव जातो. या ज्या घटना आहेत ह्या लोकशाहीला आणि आपल्या संविधानाला काळीमा फासणाऱ्या आहेत. बाबासाहेबांनी हे संविधान या देशातल्या वंचितांना, या देशातल्या माणसाला, या देशातल्या स्त्रीला समानता, बंधुता, स्वातंत्र्य आणि कोणती भीती न बाळगता जीवन जगण्याची पद्धत या संविधानाच्या माध्यमातून मिळाली. परंतु आजही दहशत आहे, आजही इथे अन्याय आहे, अत्याचार आहे आणि जर अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला तर त्याला आजही त्याचं तोंड बंद करण्यात येत आहे, अशी एकंदरीत परिस्थिती आपल्याला दिसून येते. आणि म्हणून सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर अन्याय केलेल्या पोलिसांना नुसत्या नोटिसा मानव अधिकाराने पाठवून चालणार नाही, तर जे पोलीस दोषी आहेत, जे अधिकारी दोषी आहेत त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारानं काम करणाऱ्या कार्यकर्त्याची आहे, बहुजन वंचित आघाडीची आहे. जेव्हा जेव्हा या देशातील, या महाराष्ट्रातील वंचितावरती अन्याय होतो, अत्याचार होतो, तेव्हा तेव्हा त्याच वर्गातील किंवा O B C, O B C, S C, S टीमधीलच लोक एकत्रित येतात आणि आंदोलनं करतात, हे या माध्यमातून दिसून येतं. संतोष देशमुखांच्या वेळी पदयात्रा निघण्यात आल्या, मोठमोठ्या सभा झाल्या, अन्यायाच्या विरोधामध्ये आंदोलनं झाली, पण सोमनाथच्या बाबतीमध्ये मात्र वंचित बहुजन आघाडी याच प्रकाश आंबेडकर साहेबांच्या पक्षानं, चळवळीनं याच्यामध्ये मोठं आंदोलन उभा केलं आणि इतर लोक मात्र बघ्याच्या भूमिकेत होते. राहुल गांधी त्यांना भेटायला आले, भेटून ते गेले, परंतु इतर मोठ्या पक्षातील काँग्रेस, शिवसेना किंवा इतर पक्षातील कोणी सोमनाथच्या घरी भेट द्यायला आले नाही. आजही दलित वर्ग ठेचून मारला जातो, त्याचं दुःख त्यांचा समाज करतो, आंदोलनही दलित वर्गच करतो. ही या देशाला लागलेली कीड आहे. आजही प्रस्थापितांच्या डोक्यातून किंवा स्वतःला उच्च समजणाऱ्या व्यवस्थेकडून आपलाच हा वर्ग आहे, आपण ह्यांना न्याय मिळवून देऊ. भारतीय संविधान हे फक्त दलितांचं नाही आहे, वंचितांचं नाही आहे, तर भारतातल्या तमाम घटकांचं आहे, भारताचं आहे. त्यासाठी आपण या वर्गातील, गरीब वर्गातील लोकांना न्याय देण्यासाठी काम करायला हवं आहे, असा एक विचार या माध्यमातून मला द्यावासा वाटतो. मित्रांनो, शेवटी मी हेच सांगेन.
की उशिरा का असेना परंतु न्यायालयीन समितीनं जाहीर केलं की सोमनाथला जी काय दुखापत झाली किंवा ज्याच्यामुळे त्याचं मरण झालं ते पोलिसांच्या मारहाणीमध्येच झालं, हे एक सिद्ध झालं. हा आंबेडकरी चळवळीचा, वंचित बहुजन आघाडीचा, कार्यकर्त्यांचा, तमाम अशा सगळ्या गोरगरिबांचा हा विजय आहे. परंतु संतोष देशमुख असतील किंवा सोमनाथ असेल, अशा मुलांना न्याय मिळणं गरजेचं आहे आणि इथून पुढे असा अन्याय होणार नाही याची काळजी खबरदारी घेणं हे महाराष्ट्र शासनाचं काम आहे. त्यांनी इतर कुरघोड्या करण्यापेक्षा किंवा इतर बहुमतात आला असतानासुद्धा हे सरकार आपल्यातल्या आपल्यातच भांडणं करण्यापेक्षा या गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, वंचितांच्या, दलितांच्या समस्येकडे त्यांनी लक्ष द्यावं अशीच अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Please keep watching and sharing Equality YouTube channel. धन्यवाद. Thank you very much.